नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, मराठीचा आपला पहिला विषय आहे आणि पहिला पेपर आहे 21 तारखेला. या पेपरमध्ये तुम्हाला 90 ते 95% 95पेक्षा जास्त मार्क मिळू शकतात. म्हणजे शाळेमधून मिळणारे 20 मार्क आणि लेखी परीक्षा जी आहे तिच्यामध्ये जवळपास तुम्हाला 80-85 मार्क आरामात मिळू शकतात, जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी प्रश्नपत्रिका कशा प्रकारची असू शकणार आहे त्यावर आपण एक चर्चा करू आणि त्याचबरोबर कुठला प्रश्न लिहायला तुम्ही किती वेळ दिला पाहिजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि एक इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. तर आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. पटकन पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. मराठीच्या सगळ्या नोट्स हव्या असतील, सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या PDF हव्या असतील तर त्या संदर्भात लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर जाऊयात पटकन पुढे. तर जास्त वेळ न दवडता आपण पुढे जाऊयात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला मुद्दा मला तुमच्याशी शेअर करायचा आहे की मराठीचा पेपर लिहित असताना वेळेचं नियोजन हे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं असतं. कारण बऱ्याचदा आपण वेळेचं व्यवस्थित नियोजन करत नाही. मराठीचा पेपर लिहिताना वेळेचं नियोजन आपण व्यवस्थित करत नाही आणि बऱ्याचदा भूलभुलैयासारखं वातावरण असतं. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आपल्याला बरंचसं येत असतं आणि मी बघतो की पेपर संपल्यानंतर मुलं बाहेर पडतात आणि म्हणतात की बाबा मला जो काही शेवटचा जे काही वैचारिक लेखन आहे तर तो तर मी पाठ करून गेलेला भाग होता आणि मला लिहायला वेळच नाही मिळाला, माझे 8 मार्क तिथे राहिले. मग वेळ गेला कुठे? 3 तासाच्या पेपरमध्ये आपण कुठं जास्त वेळ वाया घालवतो, कुठं किती वेळ दिला पाहिजे हे माहिती पाहिजे. त्यासाठी हे समोर तुम्हाला दिसताना खूप महत्त्वाचं आहे. बघा, इथं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पण दिसेल आणि त्याचबरोबर कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे ते सुद्धा दिसेल. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आहे. विभाग पहिला जर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये बघा, इथं विभाग 1 इथं पहिला पाहिजे. पहिल्या विभागामध्ये काय असतं आपल्याला की दोन गोष्टी असतात. पहिला प्रश्न पहिल्यातला अ, ब आणि ई, अ, आ आणि ई असे 3 उपप्रश्न असतात. त्याच्यातला पहिल्यातला अ आणि आ, इथं ब झाले, पण अ आणि आ जे आहे ना यामध्ये 2 पठित उतारे असतात, पाठ्यपुस्तकातले उतारे 14 मार्काला. एक उतारा 7 मार्काला असतो, अधिक दुसरा 7 बरोबर 14 मार्क तुमचे या ठिकाणी होतात. ओके, तर हे 14 मार्क जे आहेत ते हातातले आहेत, तर ते कसे करायचे ते आपण बघू. आणि ह्या 2 उतार्यांना तुम्ही अर्धा तास दिला पाहिजे. अर्ध्या तासामध्ये जास्तीत जास्त अर्धा तास, त्याच्यावर देऊ नका. त्या अर्धा तासामध्ये दोन्ही उतारे झाले पाहिजेत. म्हणजे जवळपास पहिला 11 वाजता तुमच्या हातामध्ये पेपर आला की 11:30ला पहिल्यातला अ आणि आ हे दोन्ही प्रश्न तुमचे झाले पाहिजेत. ओके, 14 मार्कांसाठी असतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक उतार्यामध्ये एक 2 मार्काचा पहिला प्रश्न 2 मार्काचा, दुसरा 2 मार्काचा आणि तिसरा सोमत 3 मार्काचा असतो. असं 7 मार्काचा तो उतारा असतो एक. ओके, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, इथं प्रॉब्लेम नेमका काय होतो ते सांगतो की काय होतं की आपण पहिल्यांदा उतारा वाचतो, मग पहिल्या प्रश्नाची उत्तरं सापडतात, दुसऱ्याची उत्तरं सापडत नाही, मग पुन्हा उतारा वाचतो, सापडत नाही, मग पुन्हा वाचतो, 3-4 वेळा उतारा वाचत बसतात काही मुलं. मला असं म्हणायचं आहे, पहिल्याचं उत्तर भेटलं, दुसऱ्यांदा दुसऱ्याचं उत्तर भेटत नसेल तर दुसऱ्यांदा उतारा वाचा, भेटलं तर ठीक, नाहीतर त्याला जागा सोडा आणि सरळ पुढे जा आणि संपूर्ण पेपर कव्हर झाल्यानंतर त्या राहिलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहायला तुम्ही या. ठीक आहे, असं एक प्लॅनिंग तुम्ही करा. यानंतर पहिल्यातला ई जो आहे, 3 उतारे असतात पहिल्या प्रश्नात, 2 उतारे पुस्तकामधले आणि तिसरा जो उतारा आहे तो पुस्तकाच्या बाहेरचा, जो 4 मार्काला असतो आणि हा 15 मिनिटात झाला पाहिजे, जास्तीत जास्त 15, ॲक्च्युली 10 मिनिटात सुद्धा होऊ शकतो तुमचा वाचनाचा स्पीड चांगला असेल तर. पण कसं असतं की मराठीच्या पेपरमध्ये या उतार्यामध्ये जास्तीत जास्त आकृत्या काढाव्या लागतात, संकल्पना जी काही चित्र आहेत कृती सोडवाव्या लागतात, त्याच्यामुळे त्या आकृत्या काढायला वगैरे वेळ जातो, डायग्राम वगैरे काढायला. ठीक आहे, म्हणून 15 मिनिटं म्हणजे साधारणतः 45 मिनिटामध्ये, पहिल्या 45 मिनिटात तुमचा पहिला प्रश्न संपूर्ण झाला पाहिजे. प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो पद्य विभाग, म्हणजे कवितांवरचे तुमचे प्रश्न असतात. त्याच्यातला दुसऱ्यातला अ जो आहे तो पाठ्यपुस्तकातला एक पद्य असतं, एक कविता दिली जाते आणि त्या कवितेवर 4 प्रश्न असतात, 8 मार्काचे असतात. तर इथं 8 पैकी 8 मिळू शकतात. ह्या कवितेला तुम्ही 20 मिनिटं देऊ शकताय. ओके, त्याच्यातला प्रश्न दुसऱ्यातला आ जो आहे त्याच्यावरती सुद्धा मुद्द्यांच्या आधारे कृती असते, कविताच असते. एखाद्या कवितेच्या काही 4 ओळी दिल्या जातात आणि मुद्द्यांच्या आधारे कृती पूर्ण करायला लागते, ते 4 गुण असतात. हे 10 मिनिटात झालं पाहिजे तुमचं. ओके, त्याच्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला ई जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रसग्रहण असतं आणि ते 4 मार्काला असतं, जे 10 मिनिटात झालं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर विभाग तिसरा खूप महत्त्वाचा आहे, जो तुमच्या पाठांतरावर आधारित आहे, स्थूल वाचन. 3-3 गुणांच्या 3 कृती असतात, 3 प्रश्न असतात, त्यापैकी 2 सोडवायचे असतात, 6 मार्क. हे पण साधारणतः 15 मिनिटात होऊ शकतं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण ज्या प्रश्नात तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, ज्याच्यामध्ये अ जो आहे तो व्याकरणावर आधारित असतो, व्याकरणातल्या कृती असतात, ज्याच्यामध्ये समास असतं, शब्दसिद्धी असतं आणि वाक्प्रचार, या तीनच गोष्टी असतात. ओके, आणि प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे ज्याच्यामध्ये भाषिक कृती असतात, म्हणजे एखादा अचूक शब्द ओळखा, विरामचिन्हे वगैरे, त्याचबरोबर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, वचन ओळखा, लिंग बदला, लिंग ओळखा आणि पारिभाषिक शब्द. तर अशा प्रकारे हे 8-8 मार्कांचे 2 प्रश्न असतात. तर इथे तुम्हाला पहिला जो प्रश्न आहे आ, चौथ्यातला अ जो आहे तिथं तुम्ही 10 मिनिटं दिले पाहिजेत आणि आला 10 मिनिटं, असे 20 मिनिटांमध्ये तुमचा हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा तो तुमचा झाला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे शेवटचा, त्याच्यामध्ये तो सगळ्यात जास्त का महत्त्वाचा आहे, कारण तिथं तुम्हाला लिहायला जास्त लागतं. हा लेखन विभाग आहे, उपयोजित लेखन, ज्याच्यामध्ये पाचव्यातला अ जो आहे त्याच्यात पत्र असतात.
दोन पत्र दिली जातात, दोघांपैकी म्हणजे एक जाहिरात दिली जाते, त्याच्यावर आधारित एखादं विनंती पत्र, एखादं मागणी पत्र, एखादं अभिनंदन पत्र, अशा प्रकारची पत्र असतात. तर त्यापैकी तुम्हाला दोन पत्र लिहायची असतात. ठीक आहे, सॉरी दोन पत्रांपैकी एक पत्र लिहायचं असतं. आणि सारांश लेखन जे आहे ते पण 6 मार्काला, म्हणजे एक तर त्या दोन पत्रांपैकी एक लिहा पत्र किंवा सारांश लेखन लिहा, या दोघांपैकी एक काहीतरी आपल्याला असतं. सारांश लेखन म्हणजे काय की तुमचा जो अपठित उतारा असतो प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई, त्या उतार्याचा 1/4 भाग इथं लिहावा लागतो. तर शक्यतो जास्तीत जास्त मुलं पत्र लिहितात, पत्र लिहा, पत्र लिहिल्यावर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात आणि 15 मिनिटात हे पत्र झालं पाहिजे. पाचव्यातला आ जो आहे तिथं जाहिरात लेखन असतं, बातमी लेखन असतं आणि कथा लेखन असतं. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन तिघांमधून तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे आहेत आणि इथे तुमचे 10 गुण असतात, हे 20 मार्काला. जाहिरात लेखन असेल तर 10 मिनिटात जाहिरात लेखन उरकायचं आणि 5 मिनिटात जाहिरात लेखन, 10 मिनिटात जाहिरात लेखन उरकायचं आणि 10 मिनिटामध्ये बातमी लेखन. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा जो आहे त्याच्यातला ई जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला निबंध म्हणजे वैचारिक लेखन असतं, आत्मकथन असतं आणि अशा प्रकारचे काही आत्मकथन, वैचारिक लेखन आणि अजून एक भाग असतो त्याच्यामध्ये प्रसंग लेखन असं असतं. तर तिघांपैकी तुम्हाला एकच कशावर तरी तुम्हाला एक कृती सोडवायची असते, एक तर प्रसंग लेखन लिहा किंवा आत्मकथन लिहा किंवा वैचारिक लेखन. अशा प्रकारे तुम्हाला इथे तुम्ही 15 मिनिटात हा भाग कंप्लीट होऊ शकता, कंप्लीट करू शकता. आणि शेवटी जे काही तुम्हाला 10 मिनिटं आहेत तर ते 10 मिनिटं. आता इथं जर तुम्ही वेळ बघितला तर आता किती मिनिटं झाले बघा, आपले टोटल वेळ किती झाला तो आपण या ठिकाणी मोजूयात. चला वेळ बघा, तुम्ही मोजू शकताय. एकूण 180 मिनिटं असतात, तर हे तुमचे 30 मिनिटं, हे 30, 30 आणि 15 45, 45 आणि 20 झाले 65, 75, 85, 85 आणि 15 100 मिनिटं झाले. 100 मिनिटं आणि हे दोन पकडले तर तुमचे 120 मिनिटं झाले, बरोबर. 120 मिनिटं आणि 135 मिनिटं झाले अधिक 15, 135 आणि 20 तुमच्याकडे झाले, 135 आणि 20 झाले किती, 155 झाले. 155 आणि हे 15 तुमचे किती झाले बाबा, 100 साधारणतः 70 मिनिटं तुमचे झाले. आणि शेवटचे जे काही 10 मिनिटं तुम्हाला उरतात तर ते शेवटचे 10 मिनिटं साधारणतः 170 मिनिटं होतात. आणि शेवटचे जे 10 मिनिटं आहेत तो तुमचा जो काही पेपर आहे तो चेक करायला की बाबा झाला काय पूर्ण लिहून, एखादा प्रश्न राहिला असेल तर तो कव्हर करा, ते 10 मिनिटात तुमचं झालं पाहिजे. तर एकंदरीत हे अशा प्रकारे हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. तर आता आपण एक प्रश्नपत्रिका बघूयात, खूप इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आपण बघूयात की ज्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात परीक्षेला. ठीक आहे, तर पटकन पुढे जाऊ आपण. पण एक रिक्वेस्ट आहे, बरेच माझे विद्यार्थी ही व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर या व्हिडिओला प्लीज लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका.
तर बघा, ही एक इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला हवी असेल ही PDF तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, प्रश्नपत्रिकेची दिले, नोट्सची दिले. प्रश्नपत्रिकेच्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला 8 प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येतील. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका मी टाईप करून तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहेत. त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाच्या नोट्स व्याकरणाच्या त्याची सुद्धा लिंक आहे. तर त्या दोन्ही गोष्टी तुम्ही नंतर बघू शकताय. तर आता या ठिकाणी बघा व्यवस्थित की पहिला जो प्रश्न आहे तुम्ही जर बघितला भाग 1, याच्यामध्ये पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याकडं 2 कृती असतात. पहिली एक अ आणि आ अशा 2 कृती आपल्याला असतात. अ 7 मार्क, आ 7 मार्क, एकूण 14 मार्क. आणि एका कृतीमध्ये एक प्रश्न 2 मार्काचा पहिला प्रश्न असतो, दुसरा प्रश्न 2 मार्काचा, तिसरा स्वमत असतो, महत्त्वाचा असतो तो 3 मार्काचा, एकूण 7 मार्क इथं आपल्याला मिळू शकतात. आता या ठिकाणी विभाग 1 जर आपण बघितला, ज्याच्यातला आता एक उतारा बघा. आता हा पहिला एक उतारा आपण समजून घेऊ. याच्यामध्ये आकृती पूर्ण करा आलं की इथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतात. तर अशीच्या अशीच आकृती तुम्हाला काढावी लागते, ओके, पेपरमध्ये, आणि ती पेनाने काढायची आकृती. ही गोष्ट लक्षात घ्या, पेन्सिलीने नाही तर पेनाने आकृत्या काढाव्यात असं सांगण्यात आलेलं आहे. आता इथे बघा, पहिला आपण एक उतारा वाचून घेऊ आणि त्याच्यानंतर या प्रश्नांची उत्तरं बघा. न्यू एज रोबो कंपनीने हॉटेल व्यावसायिकांसाठी तयार केलेले यंत्रमानव. तर कुठले कुठले बघा, इथं तुम्हाला दिसतंय वेटर, आचारी, स्वीपर, मॅनेजर. तर इथं तुमची उत्तरं आली पाहिजे, वेटर, आचारी, ओके, आचारी, त्याच्यानंतर काय बाबा स्वीपर, स्वीपर आणि इथं मॅनेजर. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. तर सोपा असतो प्रश्न. इथं अर्धा मार्क प्रत्येक एका बरोबर मुद्द्याला आहे, अर्धा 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 पकडून हे टोटल 2 मार्क होतील. सोपे प्रश्न असतात. पुढचा मुद्दा जर आपण बघितला, रोबो वेटरचा सर्व्हिसिंगचा कालावधी लिहा. आता रोबो वेटरचा सर्व्हिसिंगचा कालावधी बघा इथे दिलाय तुम्हाला. या उतारा जर तुम्ही नीट वाचला तर तुम्हाला दिसेल की बाबा एका रोबोची किंमत 1 लाख रुपये आणि दर 2 महिन्यांना सर्व्हिसिंगचे 2,500 रुपये. बघा सर्व्हिसिंगचा कालावधी किती, दर 2 महिने. ओके, मग इथे लिहायचं दर 2 महिने, दर 2 महिन्यांनी असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. ओके, रोबो वेटरबाबत न्यू एज कंपनीच्या एजंटने दिलेली खात्री. आता एजंटने काय खात्री दिली बघा, आम्ही बघा लाखाची गोष्ट निघाल्याबरोबर खात्री बघू काय दे. न्यू एज रोबो कंपनीचा एजंट आम्हाला लॅपटॉपवर माहिती सांगत होता. हॉटेल व्यवसायाच्या गरजा घेऊन वेटर, आचारी, स्वीपर, मॅनेजर असे वेगवेगळे यंत्रमानव म्हणजेच रोबो आम्ही बनवले आहेत. आम्ही बनवलेले रोबो हुबेहूब माणसाप्रमाणे दिसतात आणि वागतात. एका रोबोची किंमत 1 लाख रुपये आणि दर 2 महिन्यांना सर्व्हिसिंगचे 2,500 रुपये. लाखाची गोष्ट निघाल्याबरोबर सोमनाथ पटकन उठला.
बघा इथं खात्री देतो, बघा आम्ही खात्री देतो इथं आहे बघा. या ठिकाणी आमचा रोबोट रोबोवेटर मानवी वेटरपेक्षा दुप्पट काम करेल आणि तुम्हाला दुप्पट कमाई करू देईल याची आम्ही खात्री देतो. काय बाबा रोबो वेटरबाबत खात्री दिलेली आहे, तर तो मानवी वेटरपेक्षा दुप्पट काम करेल आणि दुप्पट कमाई करून देईल अशी खात्री त्यांनी दिली. तर अशा प्रकारे इथे एका एका वाक्यामध्ये एका शब्दात उत्तर लिहा अशा प्रकारचे प्रश्न असतात. आता मी दुसरा उतारा बघत नाही. आता ह्याच्यामध्ये स्वमतला एक गडबड होते. रोबो आणि माणूस यांच्या वागण्यातील ठळक फरक तुमच्या शब्दात लिहा. आता हे स्वमत लिहिता असताना हे जे प्रकरण आहे, ज्या प्रकरणातला, ज्या धड्यातला हा प्रश्न आहे किंवा ज्या धड्यामधला हा उतारा आहे तो धडा तुम्ही नीट समजून घेतला पाहिजे, वाचला असलेला पाहिजे, ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर स्वमत लिहित असताना जास्त अडचण होणार नाही. तर याच्यामध्ये कसं, हॉटेलमध्ये जर आपण बघितलं तर हॉटेलमध्ये जे काही रोबोचे काम करणारे 4 वेटर आहेत, तर स्वमत लिहित असताना पुस्तकातल्या मुद्द्यांचा आपण आधार घेऊ शकतो की हॉटेलमध्ये हे जे 4 यंत्र रोबो काम करत होते, ओके, आणि अचानकपणे एके दिवशी बिघाड झाल्यामुळे हे रोबो विचित्रपणे वागू लागले. जर कदाचित त्यांच्या जागेवर जर का माणसं असती तर ती अशी विचित्रपणे वागली नसती, ओके. तर हे सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण मानवी वेटरांनी परिस्थिती बघून निर्णय घेतला असता, पण हे रोबोट अशा प्रकारे निर्णय घेऊ शकत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की दुसऱ्या प्रसंगामध्ये एक झोपलेली बाई, म्हणजे बाई झोपलेली आहे का चक्कर येऊन पडलेली आहे, हा सुद्धा एक म्हणजे हे ओळखणं सुद्धा रोबोटला जमलेलं नाही आहे. म्हणजे ती जी बाई आहे ती चक्कर येऊन पडली होती, पण रोबोटला वाटलं की बाबा ती झोपलेली आहे, पण तिच्याऐवजी जर माणूस असता तर त्याला वाटलं असतं की ही चक्कर येऊन पडलेली आहे तर हिला दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे, पण नंतर ती वाचली ही गोष्ट वेगळी. बरं, अशा प्रकारे तुम्हाला स्वमत तुमच्या शब्दात लिहायचं आहे, तुमच्या भाषेत लिहायचं आहे, परंतु पुस्तकाचा सुद्धा आधार, पुस्तकातल्या त्या प्रकरणाचा आधार थोडाफार घेतला तर ते उत्तम. बघा इथं अजून एक उतारा आहे, पण तो आता आपण काय बघत नाही, तो तुम्ही नंतर बघून घ्या. हां, आता अपठित उतारा जो आहे, एक लक्षात घ्या, अपठित उतार्यावर स्वमत नसतं. हे जे प्रश्न असतात सोपे असतात, इथं 4 पैकी 4 मार्क तुम्हाला मिळू शकतात अपठित उतार्यामध्ये, ठीक आहे. बघा इथं पहिली गोष्ट प्रश्न वाचून घ्या, आकृतीबंध पूर्ण करा, कर्मवीरांची आश्रयस्थाने आपल्याला 2 आहेत ती शोधून लिहायचेत, आणि कर्मवीरांच्या मते गोरगरिबांची दौलत काय आहे, आणि कर्मवीरांनी शिक्षण क्षेत्राला दिलेला मंत्र. तर सुरुवातीला आपण हा उतारा नीट व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचा आहे. वाचत असताना उतार्यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी वाटतील त्याच्या खाली वाटलंच तर पेन्सिलीने रेष मारा. माणूस, त्याचा सामाजिक परिसर व त्याच्या भोवतालचा निसर्ग यातील संवाद शिक्षणामुळे साधता आला पाहिजे, हा कर्मवीरांचा आग्रह होता. भारत हा खेड्यांचा आणि खेडूतांचा देश आहे. खेडी ही निसर्गाला अधिक जवळची. व्यक्तीचे पौरुष्य, प्रतिकारक्षमता व उपक्रमशीलता यांचा विकास होतो तो माणूस आणि निसर्ग यांच्या सहयोगातून.
कर्मवीरांनी हे जीवन रहस्य जाणले आणि शिक्षणाचा मोहरा खेड्याकडे वळवला. स्थानिकांचे वाडे, बार कन्यांच्या धर्मशाळा, वाड्या आणि वस्त्यांवरची घरकुले हीच आपली आश्रयस्थाने समजून कार्याला आरंभ केला. बघा या ठिकाणी बघा कर्मवीरांची आश्रयस्थाने मग दोन कुठली तरी लिहा, बार कन्यांच्या धर्मशाळा, वाड्या व वस्त्यांवरील घरकुले असं लिहिलं तरी चालेल. म्हणजे इथं तुम्हाला ते उत्तर मिळालं, कर्मवीरांची आश्रयस्थाने. त्याच्यानंतर पुढं जर आपण या ठिकाणी बघितला पुढचा मुद्दा आणि तिसरा सुद्धा जर तुम्हाला विचारला तर मग स्थानिकांचे वाडे लिहा. पुढे जर आपण बघितलं तर बघा पुढे पुढे शाळा वस्त्या उभ्या राहिल्या. शक्य असेल तेथे शाळेला जोडून शेती संपादन करण्यात आली. शेतात विहिरी खोदण्यात आल्या. हे सर्व विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून घडून आले. अंग मेहनत ही गरिबाची दौलत. तर गरिबाची दौलत काय इथं? अंग मेहनत हे उत्तर आलं. ह्याच्यात फक्त अंग मेहनत लिहायचं. कमवा आणि शिका या शिक्षण क्षेत्रातील मंत्राचे द्रष्टे कर्मवीर हेच होते. मग कर्मवीरांनी शिक्षण क्षेत्राला दिलेला मंत्र कुठला? कमवा आणि शिका हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे. तर ते तेवढंच लिहायचं आहे. वाचायचं आहे उतारा व्यवस्थित आणि वाचत असताना प्रश्न डोळ्यासमोर पाहिजेत. ठीक आहे. तर इथे कुठल्याही विद्यार्थ्याला 4 पैकी 4 मार्क मिळाले पाहिजेत. काळजीपूर्वक उतारा वाचा. उतारा नवीन जरी असला तरी तो सोपा असतो, उत्तरं मिळतात. ओके, आता बघा पुढे जाऊयात आपण. पुढचा जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये पद्य विभाग आहे, कविता जी आहे त्यावरचे प्रश्न असतात. तर आता इथे एक कविता आहे की खोद आणखी थोडेसे, ही कविता आपल्याला दिलेली आहे. तर ही कविता वाचायची. कविता तुम्ही ऑलरेडी बऱ्याचदा वाचली असेल. प्रश्नांची उत्तरं बघा कवितेमधून. बघा पहिला प्रश्न चुकी बरोबर एकदम सोपा असतो. कवितेच्या आधारे खाली दिलेली विधाने योग्य की अयोग्य ते ठरवा. सकारात्मक राहा हे योग्य आहे का? यस, योग्य आहे, कारण कवितेमधून सकारात्मक राहण्याचा आपल्याला या ठिकाणी मार्ग दिलेला आहे. उतावळे व्हा सांगितलं का? नाही, हे अयोग्य आहे. खूप हुरळून जा नाही, अयोग्य आहे. संवेदनशीलता जपा योग्य आहे. ओके, इथं मी बरोबर चूक केलं, तुम्ही योग्य अयोग्य लिहायचं, असं बरोबर चूक करायचं नाही. ओके, आता पुढे बघा, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी, घट्ट मिटू नये ओठ गाणे असते गमनी, आर्त जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. आता इथे बघा कवितेतील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जोडा, इथे पण 2 मार्क मिळू शकतात. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, मग काय बाबा मनातील सामर्थ्य व्यापक बनवणे, सगळे लोक फसवे नसतात का, अमुक खोट्या समजुती बाळगू नये. तर इथे काय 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 आलं पाहिजे या ठिकाणी, मूठ मिटून कशाला भरलेली तर इथे या ठिकाणी खोट्या समजुती बाळगू नयेत हे उत्तर आपलं बरोबर असणार. ठीक आहे. आमकच्या ऐवजी इथं या ठिकाणी भ्रामक आहे, भ्रामक, भ्रामक चुकून आमक झाले, भ्रामक खोट्या समजुती बाळगू नये असं पाहिजे. उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तडी, म्हणजे मनाचे सामर्थ्य मोठे करा. ओके. खालील पद्य पंक्तींचा सरळ अर्थ, आता इथे सरळ अर्थ लिहायचा आहे. खोदा आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी, खोटी नसतात नाणी. आता इथे जर आपण बघितलं तर इथं प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे असं कवयित्री म्हणते. आणि निराश न होता प्रयत्नपूर्वक आणखी थोडे खोद, जमिनीखाली निर्मळ पाण्याचा झरा लागेल. आणखी खोद म्हणजे आणखी प्रयत्न कर, तू जर आणखी प्रयत्न केले तर तुला जमिनीखाली निर्मळ पाण्याचा झरा नक्कीच लागेल. धैर्य न सोडता जिद्दीने तू प्रयत्न केले पाहिजे, धैर्य नाही सोडलं पाहिजे, तर जिद्दीने प्रयत्न केले पाहिजे. आणि सर्व माणसे जी आहेत ती स्वार्थी नसतात, जगामध्ये काही प्रामाणिक माणसंसुद्धा असतात असा संदेश इथून दिलेला आहे. अशा प्रकारे खोटी नसतात नाणी म्हणजे काय, जगामध्ये सगळी माणसं खोटी नसतात, काही निर्मळ मनाची, चांगल्या मनाची माणसंसुद्धा जगामध्ये असतात असा सरळ अर्थ कवितेचा तुम्हाला सांगायचा आहे. काव्य सौंदर्यामध्ये झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे या ओळीतील विचार सौंदर्य, जो काही विचार या ठिकाणी मांडलेला आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. आणि हा विचार लिहित असताना या कवितेचं नाव, त्याचबरोबर कवयित्रीचं नाव आणि त्या कवितेमधून मांडलेला जो काही मूळ विचार आहे तो थोडासा प्रत्येक कवितेचा पाठ करून ठेवा, तो इथे तुम्हाला उपयोगी पडू शकतो. जसं खोद आणखी थोडीशा या कवितेमध्ये कवयित्रीने माणसाने प्रयत्नवादी होऊन उमेदीने जगण्याचा एक कानमंत्र दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. जगात इथं काय दिलं बघा, झरा लागेल तिथे खोद आणखी जरासे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर जगात माणसाने कधी निराश होऊ नये, स्वतःवर विश्वास ठेवून अथक प्रयत्न माणसाने केले पाहिजे आणि प्रयत्नानंतर यश हमखासच मिळेल. आणि ओठ दाबून दुःख सहन वगैरे करू नये, दुःखात सरेल म्हणजे दुःख जे आहे ते तुमचं एक ना एक दिवस तुमच्या निघून जाईल आणि सुख येणार आहे आयुष्यामध्ये परत परत. पण जिद्दीने आपण वागलं पाहिजे आणि परिस्थितीने जिद्दीने वागून परिस्थितीवरती मात करता येते नक्कीच. त्यासाठी आत्मबळाची आवश्यकता असते आणि समृद्ध जगण्यासाठी, समृद्ध होण्यासाठी सतत प्रयत्नवादी असणे गरजेचे आहे. आणि अशा प्रकारे कवितेने एक सकारात्मक राहण्याचा एक मार्ग आपल्याला दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो. आता याच्यावर मी काही डिटेल्स प्रश्नाच्या उत्तरावरती बोलत नाही, पण अशा प्रकारे लिहू शकतो. आता इथं हा जो प्रश्न आहे ना त्याच्यामध्ये दोन कविता असतात, दोनपैकी कुठल्याही एका कवितेवर मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला कृती करायची असते. आता इथं तीन मुद्दे, पहिली गोष्ट प्रस्तुत कवितेचे कवी कोण, कवयित्री कोण, आणि त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे कवितेचा विषय काय आहे, आणि तिसरा मुद्दा कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे. आता भरतवाक्य कवितेच्या संदर्भात जर का आपण बघितलं तर यांचे कवी कोण, भरतवाक्याचे मोरोपंत.
मोरोपंत कवी आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर याच्यात त्याच्यानंतर दुसरी जी कविता आहे वस्तू, तिचे कवी काय आहे बाबा? द बा धामणस्कर कवी आहेत. त्याच्यानंतर विषय काय बाबा? आता भरतवाक्य कवितेचा जर विषय जर तुम्ही बघितला तर तो काय दिला की सत्कर्मात व सज्जनांच्या सहवासात राहण्याची शिकवण या कवितेतून दिले. वस्तू या कवितेमधून काय शिकवण दिले की वस्तूंना भावना असतात हे समजून सांगितलेलं आहे. छोट्या छोट्या एका एका वाक्यामध्ये तुम्हाला कवितेचा विषय सांगता आला पाहिजे. बघा, प्रत्येक कविता, प्रत्येक कवितेचे कवी आणि त्या कवितेचा जो काही विषय आहे तो एका एका ओळीत जरी तुम्ही लक्षात ठेवला तरी तुमचे 2 मार्क फिक्स होते. आणि मग कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणे. याच्यानंतर खालील पंक्तींचे रसग्रहण करा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले, घर प्रसन्नतेने नटले, हा योग जीवनी आला साजिरा, हा आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तर या ठिकाणी जगदीश खेबुडकर हे जे कवी आहेत, खूप मोठे कवी आहेत आणि ज्यांनी खूप साऱ्या कविता लिहिल्या, खूप साऱ्या चित्रपटांची गीते लिहिली आणि <clears throat> तर त्यांची ही कविता आहे. आणि या कवितेमधून त्यांनी जो काही संदेश मांडलेला आहे तो आपल्याला लिहायचा आहे. आणि इथं लिहित असताना एक आशय सौंदर्य लिहावं लागतं, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्यांच्या आधारे आपल्याला हे रसग्रहण करायचं असतं. इथं आपल्याला 4 मार्क आहेत. ओके, त्याच्यानंतर स्थूल वाचन बघा, 3 पैकी कुठले दोन स्थूल वाचन तुम्हाला लिहायचे, 2 प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. आता विभाग 4 हा महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. जसं बघा चौथ्यामध्ये अ जो आहे तो व्याकरणावर आधारित कृती असतो अ, ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न नेहमी समासावर आधारित असतो. बघा आता इथं काय दिलंय, जोड्या लावा. भाजीपाला हा कुठला समास आहे, तर भाजीपाला हा समाहार दो दो समास आहे. ओके, कमल नयन, कमळासारखे नयन, मग आपण काय म्हणू शकतो, हा कर्मधारय समास आहे. द्विगु समास म्हणजे काय, जिथे संख्या विशेषण येतं तिथे द्विगु समास. भर दिवसा, आता शब्दसिद्धी म्हणजे काय बाबा, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित शब्द किंवा अभ्यस्त शब्द असतात. भर दिवसा, तर दिवसाच्या अगोदर या ठिकाणी एक उपसर्ग लागलाय म्हणून भर दिवसा, भर दिवसा हा जो शब्द आहे तो तुमचा उपसर्ग घटित शब्द येईल. लाल लाल हा शब्द अभ्यस्त शब्द येईल. दुकानदार, दुकाननंतर दार लागलाय, प्रत्यय लागलाय, हा तुमचा प्रत्यय घटित शब्द होईल. आणि खटपट अभ्यस्त शब्द होईल. ओके, हे सांगता आलं पाहिजे. आता हे जे वाक्प्रचार आहेत, ह्या वाक्प्रचारामध्ये सुद्धा आपल्याला चांगले मार्क मिळू शकतात. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जेवढे वाक्प्रचार आले तेवढे जरी केले तरी 2 मार्क फिक्स आहे, 4 पैकी 2. कारण हे सगळे आता तुम्हाला हे दिसतात ना, हे सगळे प्रश्न आतापर्यंत कुठल्या ना कुठल्या तरी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. जसं कान देऊन ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे, काळजीपूर्वक ऐकणे. ओके, म्हणजे शाळेमध्ये गुरुजी स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण करत असताना सर्व विद्यार्थी हे भाषण कान देऊन ऐकत होते असं आपण म्हणू शकतो. कसब दाखवणे म्हणजे कौशल्य दाखवणे. शाळेमध्ये आलेला जादूगार आपली कसब दाखवत होता सांगू शकतो. आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे, वाक्याचा अर्थ तुम्ही काढा. तगादा लावणे, मागे लागणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी पुन्हा पुन्हा विचारणा करणे असं आपण म्हणू शकतो. पुढे भाषिक घटकांवर आधारित कृती सोपं असतं. शब्दसंपत्ती हा जो घटक आहे ज्याच्यामध्ये इथं बघा समानार्थी शब्द, डोळ्याला समानार्थी काय नयन, वृक्षाला समानार्थी काय झाड, वास्तवच्या विरुद्धार्थी, आता विरुद्धार्थी, वास्तवच्या विरुद्धार्थी अवास्तव, सोयीच्या विरुद्ध गैरसोय, वचन ओळखा, वह्या एक वचन का अनेक वचन, अनेक वचन, मुलगा एक वचन. विचारसरणी, इथे सोपं असतं की विचारसरणी इथे तुम्हाला एक मार्क मिळू शकतात की दोन अर्थपूर्ण शब्द. इथं बघा एक विचार हा शब्द तयार झालाय, त्याच्यानंतर नुसता चार हा शब्द तयार झालाय, त्याच्यानंतर सर झालाय, त्याच्यानंतर सरच्या विरुद्ध रस पण झालाय. तर बरेच शब्द या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. ओके, पुढे बघा इथे लेखन नियमानुसार लेखन, याच्यामध्ये दोन वाक्य जे आहेत ते सोडवायचे आहेत. मग या दोन वाक्या, चार वाक्यांपैकी चारीच्या चारी वाक्यांमध्ये दोन शब्द जे आहेत ते चुकीचे असतात, त्याला अचूक करून लिहायचे. जसे इथं गरियारोहण, गरियारोहण नसतं, गिर्यारोहण असतं. काय असतं? गिर्यारोहण. गिर्यारोहण म्हणजे या वाक्यामध्ये गरियारोहणच्या ऐवजी गिर्यारोहण लिहायचं आणि गिर्यारोहण लिहून मग ते वाक्य पूर्ण करायचं. आणि त्याचबरोबर खूप जो आहे, या खूपचा उकार जो आहे तो खूपचा उकार दुसरा असतो. ठीक आहे. अलीकडे, आता अलीकडे आपण अलीकडे असं लिहितो साधारणतः, अलीकडे. ओके, तर अलीकडे असं आपल्याला लिहायचं. आणि त्याच्यानंतर एक सुरेख सिनेमा, सिनेमा आपण असा लिहितो, सिनेमा. ओके, सिनेमा पहिली वेलांटी असते बघा, सिनेमा, इथं अक्षर बरोबर येत नाही. ओके, त्याच्यानंतर तिचं अवसान, तिचं बघा, तिचं असं असलं पाहिजे, पहिली वेलांटी असली पाहिजे. अवसान पाहून त्यानं दीपालीला, आता दीपाली आपली अशी, दीपालीची दी अशी आहे. ओके, सरपण नीट नसलं की, की आपली दुसरी वेलांटी. गड्याची फजिती, फजिती आपण असं लिहितो. तर या ठिकाणी हे जे काही चुकीचे जे शब्द आहेत ते दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहायचे. कधी कधी इथं असा प्रश्न येतो की 6 देतात प्रश्न, त्याच्यामध्ये 4-4 शब्द येतात आणि त्या चारपैकी एक शब्द अचूक असतो, तो अचूक शब्द लिहून ओळखून तुम्हाला लिहायचा आहे. तर त्या 6 प्रश्नांपैकी 4 सोडवावे लागतात. तर असा सुद्धा या ठिकाणी इथं प्रश्न असतो. पुढे बघा, खालील वाक्य योग्य विरामचिन्हे घालून तुम्हाला पूर्ण लिहायचं आहे. इथं काय बाबा, मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. मी तुम्हाला एवढं सगळं सांगितलं, थांबलाय माणूस थोडासा, म्हणजे एक कॉमा दिला पाहिजे, एक स्वल्पविराम दिला पाहिजे, कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. वाक्य संपलं, पूर्णविराम, विषय संपला, एवढंच आहे, पाहिलंय. फक्त इथं एक लक्षात घ्या, इथं लच्या वरती एक इथं रायटिंग, तर अशा प्रकारे आपल्याला हे लिहिता येईल. ठीक आहे, पुढचा जो प्रश्न आहे, पुढील शब्दांना प्रचलित मराठी शब्द. आता इथे बघा वर्कशॉप, वर्कशॉपला काय बाबा मराठी कार्यशाळा.
कार्यशाळा. ओके, त्याच्यानंतर एक्सचेंज म्हणजे देवाणघेवाण. ओके, हा उपयोजित लेखन. बघा, उपयोजित लेखनामध्ये पत्रलेखन असतं, दोनपैकी एक पत्र लिहायचं आहे. पत्रलेखन कसं लिहायचं या संदर्भात मी व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करतो. ठीक आहे, त्याचबरोबर जाहिरात लेखन पण कसं करायचं त्या संदर्भात पण व्हिडिओ बनवलेले आहे. मग पत्रलेखन किंवा जाहिरात लेखन दोघांपैकी एक प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो. ठीक आहे, तर यानंतर बघा पुढे बातमी लेखन. आता प्रश्न क्रमांक हा जो सॉरी जाहिरात लेखन नाही, पत्रलेखन आणि सारांश लेखन दोघांपैकी एक काहीतरी करायचं असतं. आणि त्याच्यानंतर आ जो आहे पाचव्यातला, त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन तिघांपैकी एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर ई जो प्रश्न आहे ज्याच्यामध्ये प्रसंग लेखन आहे आणि आत्मकथन आहे आणि वैचारिक लेखन आहे, तिघांपैकी एक काहीतरी आपल्याला सोडवायचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आपण पाहिली. पण आता ही प्रश्नपत्रिका जर तुम्हाला हवी असेल आणि या प्रकारच्या अजून 8 प्रश्नपत्रिका, बोर्डाच्या 8ही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या मी आपल्या वेबसाईटवर अपडेट केल्यात, तर त्या सगळ्यांची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर मराठी विषयाच्या नोट्सची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि काही महत्त्वाच्या व्हिडिओ. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, तर त्या व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक मी पहिली देतो इथं, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा चॅनल जो आहे तो चॅनल जॉईन करा, कारण त्यावर सगळ्या अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही सर्वजण बराच वेळ आज होते, त्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.